अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आज प्रत्येक माणूस असेल, प्रत्येक मनुष्य असेल, तो आपल्या आयुष्यामध्ये एका अदृश्य प्रश्नाने झुंज देत आहे. बघ बघायला गेलं तर वरून खूप काही सगळं चांगलं दिसत असतं की खूप चांगलं आहे, हसून आहे, खेळून आहे, कुटुंब सर्व काही चांगलं आहे, पण त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काही अदृश्य प्रश्नांनी किंवा अदृश्य संकटांनी असेल, समस्यांनी असेल, खूप त्याला भेडसावून सोडलेलं असतं. आता प्रश्न कुठले, मग कधी पैसा आहे, कधी आरोग्य आहे, कधी घरातले भांडणं आहेत, कधी अचानक आलेलं संकट आहे, नंतर घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, डोक्यावरचं वारलं कर्ज आहे किंवा पितरां प्रखर पितृदोष आहे. भरपूर सारे प्रश्न आहेत जे त्याला त्याच्या आयुष्यामध्ये भेडसावत असतात. पण वरून सगळं काही चांगलं दिसतं, तो सुखी आहे, समाधानी असं दाखवतो, हसमुख असतो, पण त्याच्या आयुष्यामध्ये त्याला हे प्रश्न प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे एकदा ना एकदा तर त्याला भेडसावत असतात म्हणजे असतातच. तर मग मंडळींनो, हे सगळं काही चालू असताना मग असा प्रश्न पडतो की हे सगळं का होते माझ्या आयुष्यामध्ये? सगळं मी एकदम प्रामाणिकपणे असून प्रामाणिक मार्गाने काम करतोय, कष्ट करतोय, सगळं काही करून सुद्धा, अध्यात्मात सुद्धा आहे मी, सर्व उपाय तोडगं सेवा सगळे काही करतोय, तरी सुद्धा मला हा त्रास का होतो आहे ह्याचं उत्तरच त्याला सापडत नाही. मग मी जी सेवा करतोय ते चुकीच्या मार्गाने करतो आहे का, हा पण त्याला प्रश्न पडतो. त्याचे परिणाम का दिसत नाही आहे? मी सेवा करतोय, अध्यात्म करतोय, प्रामाणिक कष्ट करतोय, योग्य मार्गावर आहे, तरी सुद्धा माझे संकट, अडचणी, त्रास संपतच नाही आहेत. मी म्हणजे अशी एखादी व्यक्ती म्हणते की मी ह्याचा व्हिडिओ बघितला, त्याचा उपाय केला, ह्याचा उपाय केला, ही सेवा केली, ती सेवा केली, पण मला काहीच त्याचे परिणाम दिसत नाही आहे, असं का होतंय? मग मला त्याचं उत्तर मिळणारच नाहीये का? अक्षरशः ह्या सगळ्या प्रश्नांनी भेडसावल्यानंतर अक्षरशः ती व्यक्ती वैतागून कंटाळून अध्यात्मातून बाहेर पडते आणि नाही नाही तर मग वेगळे वाईट मार्ग ती अवलंबते. पण मी इथे एकच सांगेल की ज्या ठिकाणी तुमची बुद्धी संपते, ज्या ठिकाणी तुमचं बुद्धी विचार करायची बंद होते, त्याच ठिकाणी सत्तर वर्षापासून कार्यरत असलेला आपला श्री दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ सेवा मार्ग जो आहे तो कार्य करत असतो. आणि तो आपल्या सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक स्तरावरच्या लोकांसाठी तो खुला आहे, मोकळा आहे. हो, कारण की आपला दिंडोरीप्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग जो आहे तो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ज्या काही बिकट अडचणी, संकट, त्रास, प्रश्न जे काही तुमचे असतील, जे सुटता सुटत नाही आहेत, आरोग्य संबंधित अशा काही तुमच्या समस्या असतील ज्या सुटत नाही आहेत, त्या फक्त आणि फक्त सोडवण्याचं काम, त्याच्यावरती त्यातून तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढण्याचं काम किंवा अशक्य गोष्टीतून शक्य करण्याचं काम फक्त आणि फक्त मागच्या सत्तर वर्षापासून परमपूज्य मोरेदादांच्या काळापासून सत्तर वर्षापासून दिंडोरी श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग कार्य करत आहे. हजारो लाखो कुटुंबांना अनुभूती आलेली आहे, शंभर टक्के अनुभूती आज तागायत येत आहे. मग त्यासाठी असा कुठलं काय गोष्ट किंवा अशी कुठली गोष्ट आहे जी आपल्याला या दिंडोरी सेवे सेवा मार्गातून आपल्याला मिळणार आहे किंवा ती केल्याने आपले सर्व प्रश्न मार्गी लागणार आहेत, याबद्दलच आजचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ असणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, खूप खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त शेअर करा लोकांपर्यंत जे अडचणीत आहेत, समस्यांमध्ये आहेत, ज्यांना म्हणतात ना की अक्षरशः ते आयुष्याला म्हणजे वैतागून कंटाळून गेले आहेत अक्षरशः, त्यांना त्यांचे प्रश्न सुटत नाही, त्या प्रत्येकांपर्यंत आजचा व्हिडिओ पोहोचला गेलाच पाहिजे, कारण की तेवढी महत्वपूर्ण माहितीच तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर मंडळींनो, त्यासाठी तुम्हाला सांगितलं की पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा. जरी काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, पूर्ण सविस्तर माहिती देण्यात येईल तुम्हाला. पण मंडळींनो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला आणि शेअर सुद्धा करत चला. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्या आयुष्यात जर कुठले बिकट प्रश्न, संकट, अडचणी, त्रास असतील किंवा असेही काही प्रश्न आहेत जे तुमचे सुटता सुटत नाही आहेत, मग आता तुम्हाला सांगितलं पैसा येतो आहे, घरात टिकत नाही आहे, डोक्यावरचं कर्ज वाढत चाललं आहे, घरामध्ये शुभ कार्य घडत नाही आहे, प्रखर पितृदोष मागे लागलेला आहे, नंतर सोबत तुम्हाला इथं भरपूर मुलांच्या संबंधित असेल, संतती संबंधित असेल, इतर कुठलेही प्रश्न असू देत, आरोग्य घ्या. आरोग्य म्हणजेच काय, तर घरामध्ये एक अशी आजारी व्यक्ती आहे ज्याला कितीही डॉक्टर केले, दवाखाने केले तरी सुद्धा ती बरीच होत नाही आहे. डॉक्टरांनी सुद्धा त्या ट्रीटमेंट केला, सगळं काही, तरी सुद्धा त्या व्यक्तीला बरं वाटत नाही आहे. अशा वेळी तुम्हाला ज्यावेळेस वाटतं की नाही बाबा आता याच्यावर काही सगळ्या डॉक्टरांनी हात टेकले आहे, आता आपण काहीच करू शकत नाही आहे, त्याच वेळेस मी तुम्हाला खूपदा म्हटलं की जिथे विज्ञान संपते तिथे अध्यात्माचा खेळ चालू होतो आणि अध्यात्माची जोड असायलाच पाहिजे त्याला. म्हणूनच म्हणजे असे कितीतरी हजारो अनुभव आहे, लाखो अनुभव आहे, करोडो अनुभव आहे, ज्या व्यक्तींना दवाखान्यामध्ये अक्षरशः डॉक्टरांनी हात टेकले किंवा तुम्हाला शेवटचं आता म्हणतात ना की बा संधी दिली किंवा आता झालं संपलं, तर आमच्या हातात एवढंच होतं, आम्ही एवढंच करू शकलो, त्या डॉक्टरांनी सुद्धा ज्या वेळेस मान्य केलं की ज्यावेळेस त्यांना अध्यात्मातून प्रचिती आली त्या व्यक्तींना स्वामी सेवा मार्गातून त्यांना ज्यावेळेस उपाय तोडगे मिळाले, त्यांनी ते त्यांनी ते सर्व सेवा उपाय तोडगे केले आणि त्यातून त्यांना ज्यावेळेस ते अनुभूती आली, त्याचा पेशंट धडधडीत बरा झाला, त्यावेळेस डॉक्टरांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. खूप डॉक्टरांनी मान्य केलं आहे की नाही, अध्यात्मात ताकद आहे आणि तुम्हाला तुमच्या गुरूंनी असेल किंवा तुमच्या अध्यात्मानेच मला वाचवलेलं आहे, असं शेवटी खूप लोकांना सांगण्यात येतं डॉक्टरांकडून. म्हणूनच म्हणते की ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की मी आता हतबल झालो आहे, मला काही सुचत नाही आहे, आम्ही सांगितलेले सुद्धा सेवा उपाय तोडग्याने सुद्धा तुम्हाला फरक पडत नसेल, अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, अशा वेळेस फक्त आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या सत्तर वर्षापासून कार्यरत असलेल्या दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा आहे किंवा तिथे तुम्हाला यायचं आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला तुम्हाला सांगू इच्छिते की आपले जे सेवा उपाय तोडगे आहेत किंवा माहिती आहे जी आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत असतो, सणावाराची असेल, पारणाची असेल, सप्ताहाची असेल, सगळं काही पोहोचवतो किंवा प्रत्येक प्रश्नावरचे उपाय सेवा तोडगे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. पण ते करून सुद्धा जर तुम्हाला अनुभूती येत नसेल तर समजायचं की आपलं कुठेतरी काहीतरी चुकत आहे, नक्की चुकत आहे. मग ती चूक आपल्याला सांगणार कोण? तर ती चूक सांगण्यासाठीच आपली दिंडोरीप्रणित दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ सेवा मार्ग जे आहे ते आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. संपूर्ण आता बघायला गेलं तर विदेशामध्ये सुद्धा आपले जे दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्र आहे ते उभारण्यात आलेले आहेत. प्रत्येक जिल्हा, प्रत्येक तालुका, प्रत्येक गल्लीमध्ये आता आपलं दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ सेवा मार्ग किंवा केंद्र उभारण्यात आलेलं आहे. त्यासाठीच उभारण्यात आलेलं आहे की प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक व्यक्तीपर्यंत ती तो सेवा मार्ग पोहोचावा, स्वामी मार्ग पोहोचावा आणि सोबतच तो चिंतामुक्त, संकटमुक्त व्हावा. कशा प्रकारे, तर यासाठी तुम्हाला सांगू इच्छिते की यासाठी आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये एक म्हणजे एक सेवा असते, ती म्हणजेच काय, प्रश्न सेवा, म्हणजे प्रश्नोत्तराची सेवा असते. प्रश्नोत्तराची सेवा खूप लोकांना माहिती असेल, खूप लोकांना माहिती नसेल. आणि खूप जणांना ज्यावेळेस मला काही लोकांनी कमेंट्स केलेले आहेत, त्या कमेंट्स म्हणजे त्यांचे जे काही अडचणी, समस्या ज्यावेळेस मी वाचते त्यावेळेस असं मला वाटतं की नाही, या व्यक्तींना सरळ सरळ आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये जाऊनच सेवा त्यांनी घेतली पाहिजे, उपाय घेतले पाहिजेत. त्याच वेळेस मी त्यांना ते सुचवत असते. ज्यावेळेस ठीक आहे, मला असे काही कमेंट्स किंवा काही समस्या अशा वाटतात की नाही, या या गोष्टींचे बऱ्या होऊ शकतात, तर मी तिथे त्यांना ते सेवा सांगते. पण असे काही ज्यावेळेस कमेंट्स येतात की ज्या अक्षरशः हाताबाहेर असतात किंवा अडचणी समस्या असतात, त्यावेळेस मी त्यांना सरळ सरळ सांगते की जवळच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये जा, तिथे प्रत्येक रविवारी, प्रत्येक गुरुवारी आपला प्रश्नोत्तराची सेवा काम सेवा होत असते. आता तुम्हाला तुमच्या तुम्ही जिथे कुठे राहता तिथे जवळपास कुठे सर्च करा दिंडोरी स्वामी समर्थ सेवा केंद्र आहे का, त्या केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला विचारायचं आहे की आपल्या केंद्रामध्ये प्रश्नोत्तराची सेवा कधी होत असते, कोणत्या वारी होत असते, केव्हा होत असते, हे विचारायचं तुमचं काम आहे आणि नक्कीच विचारा. आता ज्यांच्या घराजवळ, गावाजवळ कुठेही प्रकारे म्हणतात ना दिंडोरी स्वामी समर्थ सेवा केंद्र नाही आहे, त्यांनी काय करायचं, सरळ सरळ आपला दिंडो नाशिक येथे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र आहे, तुम्हाला माहिती आहे, मोठं भव्य दिव्य आहे, गुरुपीठ इथे आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी खुद्द स्वतः परमपूज्य गुरुमाऊली महाराजांच्या मार्गदर्शनाखाली ते तुम्हाला तुमच्या प्रश्नावर सेवा देतात. खुद्द स्वामी खुद्द परमपूज्य गुरुमाऊली तुम्हाला त्या प्रश्नावर उत्तरे देऊ शकतात, सेवा देऊ शकतात आणि हजारो लाखो करोडो लोकांना त्या सेवांचा अनुभव आलेला आहे, उपायांचा अनुभव आलेला आहे, शंभर टक्के आलेला आहे. म्हणून सांगते की ज्या वेळेस तुम्हाला असं वाटतं ना की सर्व सेवा उपाय पारायण करून सुद्धा माझे प्रश्न मार्गी लागत नाही आहे, त्यावेळेस सरळ एकच काम करायचं, जवळच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये जायचं, तिथे प्रश्नोत्तर सेवा कधी होते ते विचारायचं, त्या प्रश्नोत्तर सेवेमध्ये सहभाग घ्यायचा, तिथे जायचं. नसेल जवळपास केंद्र तर सरळ सरळ तुम्हाला सांगितलं नाशिक गुरुपीठ इथे जायचं, जिथे गुरुमाऊली महाराज तिथे असतात, तिथे त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तुमचा प्रश्न मांडायचा आणि ते तुम्हाला त्याच्यावरती खुद्द स्वतः ते तुम्हाला तिथे मार्गदर्शन करतात. गुरुवारची रात्र रात्र सेवा सुद्धा दिंडोरीला होत असते, गुरुपीठावरती होत असते, त्यामध्ये सुद्धा तुम्ही सहभाग घेऊ शकता. असं म्हटलं जातं की ज्या वेळेस तुम्हाला केंद्रातून किंवा तुम्हाला खुद्द परमपूज्य गुरुमाऊली महाराज ज्यावेळेस तुमच्या समस्यांवर, अडचणीवर तुम्हाला सेवा देतात, तुम्हाला एखादा उपाय सुचवतात, त्यावेळेस तुम्ही जर तो मनापासून श्रद्धेने जर केला, शंभर टक्के नाही एक लाख टक्के तुम्हाला अनुभूती येणार म्हणजे येणारच. तुम्ही संकटमुक्त होणार, चिंतामुक्त होणार आहेत म्हणजे आहेत. तुम्ही माझ्यावर नका विश्वास ठेवू, पण जवळच्या ज्यावेळेस तुम्ही दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रात जाल किंवा जेव्हा केव्हा तुम्हाला योग येईल गुरुपीठामध्ये जायचा, गुरुपीठावर जायचा, तिथे गेल्यावरती तिथे जे सेवेकरी असतात त्या सेवेकऱ्यांना तुम्ही अनुभव विचारा की काय काय अनुभूती आलेली आहेत. म्हणजे आपले प्रश्न आपल्याला छोटे वाटायला लागतात अक्षरशः त्यांच्या पुढे, एवढे अक्षरशः अशक्य गोष्टी ही शक्य झालेल्या आहेत फक्त आणि फक्त कशामुळे, त्या प्रश्नोत्तराच्या सेवेमुळे.
म्हणून मी आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे की खूप लोकांचे कमेंट्स येतात मला की ताई या सेवेने फरक नाही पडला, आम्हाला अजूनपर्यंत अनुभूती नाही आली, माझा काही चुकतंय का, किंवा अजून कुठल्या सेवा सांगा, मी अजून कुठल्या सेवा करू. तर सरळ सरळ एक काम करायचं, तुम्हाला सेवा, उपाय, तोडगे, पारायण, इतर कुठल्या गोष्टींनी फरक पडत नसेल, सरळ सरळ आजारी व्यक्ती आहे घरामध्ये, पैसा टिकत नाही आहे, आर्थिक प्रॉब्लेम वाढले आहेत, घराचं डोक्यावरचं कर्ज वाढलेलं आहे, नोकरी विषयक आहे, स्पर्धा परीक्षा विषयक आहे, कुठेतरी मनासारखा तुम्हाला जॉब मिळावा असं वाटत आहे, संतान प्राप्ती असेल, अशा सर्व लोकांना मी सांगेल की सरळ सरळ तुम्ही गुरुपीठावरती जा किंवा जवळच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये जा. तिथे तुम्हाला तिथे प्रश्नोत्तर जर तुम्ही केला तर प्रश्नोत्तर सेवा होते कशी तुम्हाला सांगते. प्रश्नोत्तर सेवा कशी होते तर आपल्या जवळच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथे तुम्हाला ते एक कागद देतात, तिथे एक प्रश्नोत्तर करण्यासाठी एक दादा सेवेकरी बसलेले असतात किंवा ताई सुद्धा असतात, त्यांना ते मार्गदर्शन, त्यांना प्रशिक्षण तिथे दिलेलं असतं प्रश्नोत्तर सेवेचं. आणि तिथे गेल्यावर तुमचं नाव, त्या त्या कागदावर तुमचं नाव, तुमचं आडनाव, तुमचा फोन नंबर, सगळं काही माहिती टाकायची असते तिथे जी विचारली आहे ती सगळी. ते टाकल्यानंतर खाली तुम्हाला तुमचा जो काही प्रश्न आहे तो तोंडाने सांगायचा नाही, तर त्या कागदावर लिहून द्यायचा. त्या कागदावर तो प्रश्न लिहायचा आणि तो प्रश्न नंतर तुम्ही त्या सेवेकरी दादांना द्यायचा आहे जे तुमच्यासमोर प्रश्नोत्तर सेवा घेण्यासाठी बसलेले आहेत. दिल्यानंतर ते तुमचा प्रश्न वाचतात आणि ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतात. मग ते तुम्हाला सर्व प्रश्न विचारतात, तुम्ही हे केलं आहे का, ते केलं आहे का, कुळाचार झाला आहे का, पितरां सर्व केलं आहे का, घरामध्ये देवघर कसं आहे, हे कसं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारतात. आणि तुमचं कुठं चुकत आहे, सेवा करून, नित्यसेवा करून, पंचमहायज्ञ करून, कुळाचार करून, मोठमोठे पारायण करून सुद्धा तुम्हाला अनुभूती येत नसेल तर तुमच्या घरामध्ये काहीतरी चुकत असतं, तुमच्या वास्तूमध्ये काहीतरी चुकत असतं, तुमच्या सेवेमध्ये काहीतरी चूक होत असते किंवा तुमची तुमच्याकडून काहीतरी गोष्टी राहिल्या असतात, ते सुद्धा तुम्हाला सांगण्याचं काम या प्रश्नोत्तर सेवेमध्ये होत असतं. मला मी खरं सांगते, मी स्वतः सेवा घेतलेली होती. एक जवळपास पाच सहा वर्षापूर्वी मी स्वतः प्रश्नोत्तर सेवेतून सेवा घेतली होती आणि त्याची मला खरं सांगते, मी जो प्रश्न मांडला होता त्याच्यापेक्षा मला शंभर नाही, मी सांगेल की बा हजार पटीने जास्त मला चांगलं त्याचा म्हणजे फळप्राप्ती मिळालेली आहे. मी सांगणार नाही तो प्रश्न कुठला होता, पण नक्कीच मला स्वतःला स्वामी महाराज साक्षीला आहेत, मला स्वतःला पाच वर्षापूर्वी त्या प्रश्नोत्तर सेवेतून अनुभूती आलेली आहे आणि खूप जास्त आले. मी जे मागितलं त्यापेक्षा शंभर पटीने जास्त मला चांगलं स्वामी महाराजांनी दिलेलं आहे. आणि ती सेवा मी मनोभावे श्रद्धेने केली. आणि ती सेवा ज्यावेळेस तुम्हाला मिळते थोडीफार अवघड होऊ शकते, तुम्हाला चार पाच पारायण कंटिन्यू करायचे असतात किंवा तुम्हाला तुमचे जे काही राहिले आहे सेवा ते तुम्हाला करायला सांगतात. थोड्या सेवा काही अवघड असतील तर काही त्या त्या सेवा पूर्ण करायला तुम्हाला वेळ लागू शकतो. तर अशा वेळेस तुमचं मन, तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास डगमगता कामा नये. कंटिन्यू मनापासून ती सेवा करायची आणि या सेवेने माझे प्रश्न मार्गी लागणार आहेत या विश्वास तुम्हाला ठेवायचा आहे स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेवर आणि त्यांच्यावर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे आणि परमपूज्य गुरुमाऊलींवर विश्वास ठेवायचा आहे.
की एवढं हे सगळं केल्यानंतर आपले प्रश्न सुटणारच आहेत. जर तुम्ही विश्वास श्रद्धा ठेवून जर तुम्ही या सर्व गोष्टी दिलेल्या सेवा जर केल्या, पूर्ण केल्या, शंभर टक्के तुम्हाला अनुभूती येणार येणार. कितीतरी लोकांना स्पर्धा परीक्षांमध्ये मनासारखं यश मिळावं म्हणून त्यांनी त्या सेवा घेतल्या, त्यांना त्याच्यामध्ये यश आले आहेत. तुम्ही कधी कधी ना असे अनुभव ऐका ज्यावेळेस आपल्या गुरुपीठामध्ये सांगितले जातात, किंवा वाटलं तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला अनुभवावर ते पण व्हिडिओ ऐकायचे आहेत खूप लोकांचे, तर मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ करेल. तुम्हाला खूप लोकांचे अनुभव मी सांगेल व्हिडिओमध्ये, तुमची इच्छा असेल तर फक्त तुम्ही सांगा, मला कमेंट करा, नक्कीच मी तुमच्यापर्यंत लाखो करोड लोकांचे अनुभव पोहोचवायचा प्रयत्न करेल. त्यामधून काय होईल, तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि तुम्हाला कळेल की नाही बाबा, या प्रश्नोत्तर सेवेमधून सुद्धा आपल्याला मार्ग मिळतो आणि शंभर टक्के अनुभूती येते. हे शाश्वत सत्य आहे, मी नाही म्हणत. परमपूज्य मोरदादांच्या काळापासून ही प्रश्नोत्तर सेवा चालू आहे. आज तागायत लाखो करोडो लोकांनी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे. शंभर टक्के याची अनुभूती येतेच म्हणजे येते. नक्कीच मी सांगेल, तुमचे जिथे प्रश्न, जिथे तुमची विचाराची क्षमता थांबते आहे, सगळं काही ठप्प पडलेलं आहे, अशा वेळेस समजायचं आहे सगळे उपाय करून तुम्ही दमला आहात, अशा वेळेस फक्त एकच तुम्हाला पर्याय उरतो, तो म्हणजेच काय, प्रश्नोत्तर सेवा. जवळच्या दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ केंद्रात जा किंवा सरळ सरळ नाशिक गुरुपीठ येथे जाऊन तुम्ही आपला प्रश्न मांडायचा आहे आणि आपली सेवा घ्यायची आहे. कठीणातला कठीण प्रश्न सुद्धा आपला सुटतो म्हणजे सुटतो, असं हे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलीचं मार्गदर्शन आहे. कितीतरी लाखो करोडो लोकांनी परमपूज्य गुरुमाऊलीच्या मार्गदर्शनाखाली राहून त्यांच्या त्या सेवा करून सुख शांती समाधानाने आयुष्य ते जगत आहेत. म्हणून सांगते आहे तुम्हाला, उत्तम आरोग्य असेल, सर्व काही त्यांना प्रदान झालेलं आहे आणि एका स्थैर्य जीवनाकडे त्यांचं वाटचाल चालू आहे आजकाल. आम्ही सुद्धा करतो आहे, तुम्ही सुद्धा करा. आणि अजून तुम्हाला गरज नसेल, तुम्ही तुमच्या आसपास जवळपास कोणी गरजवंत असेल, कोणी संकटामध्ये असेल, त्यांना नक्की हा मार्ग सांगा की बा असा असा एक मार्ग आहे, तू प्रश्नोत्तर सेवामध्ये जा, तिथे तुला योग्य मार्गदर्शन केलं जाईल, किंवा दिंडोरीला जा, तिथे गुरुपीठामध्ये जा, तिथे तुझा प्रश्न मांड, तिथे तुला योग्य मार्गदर्शन केलं जाईल. असं तुम्ही तिथे प्रत्येकालाही तोंडावाटे नक्कीच आपला सेवा मार्ग सांगायला सुरुवात करा. याने सुद्धा खूप लोकांना प्रचिती येते. म्हणून सांगते आहे, आपला दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ सेवा मार्ग जो आहे ना, तो अनुभव सिद्ध मार्ग आहे. म्हणून सांगते आहे, शंभर टक्के अनुभव सिद्ध मार्ग आहे. म्हणून सत्तर वर्षापासून लोक याचे अनुभव घेत आले आहेत आणि तुम्ही सुद्धा घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.